पालम तालुक्यातील मोजे सायळा येथील बाधित शेतकरी बाळराज सोळंके यांनी तहसीलदार पालम यांना अर्ज देऊन पिढीजात असलेला नाला मोकळा करून देण्याची विनंती केली होती, पण त्यांच्या अर्जाकडे तहसील प्रशासनाने दुर्लक्ष केल्याने ते आठ दिवसानंतर नवव्या दिवशी स्वतःच्या शेतातील बांधावर आमरण उपोषण करणार असल्याचा इशारा माध्यमांशी बोलताना दिला. पुढे बोलताना म्हणाले की साठ सत्तर एकर वरून येणारे हे पाणी जर येथेच थांबले तर आपले पूर्ण साडेपाच एकर जमिनीवर तुंबून राहते. आपण गेली दोन वर्षापासून हा हा नाला दुरुस्त करून मोकळा करण्यासाठी विनंती करीत आहोत. समोरचे शेतकरी श्रीरंग रामचंद्र चौरे व सचिन चौरे यांनी दुसरीकडे करून नाला करा म्हणून नवीन विहीर खोदून त्या विहिरीचे डब्बर दगड दगडाने पिढीजात असलेला नाला बंद केला आहे. याबाबत तहसीलदार कैलासचंद्र वाघमारे यांनी मंडळ अधिकारी श्री चिकटे यांना कारवाई करण्यासाठी सांगितले होते, पण चिकटे यांनी अद्याप जायमोक्यावर न येता कार्य कारवाई करण्यास टाळाटाळ केली आहे. तर तलाठी विष्णू मुळे म्हणतात की मला कोणतीच नोटीस मिळाली नाही. ही उडवाउडवीची उत्तरे व आयतकाऊ कारभारामुळे शेतकऱ्याचे प्रचंड नुकसान होत आहे. तेव्हा तालुका प्रशासनाने येत्या आठ दिवसाच्या आत कारवाई न केल्यास नवव्या दिवशी आपण आपल्या शेतात आमरण उपोषण करणार आहोत. त्यांच्या जीवाचे बरे काही बरे वाईट झाल्यास तहसीलदार, मंडळ अधिकारी व तलाठी जबाबदार असतील असा इशारा दिला आहे. तर याच रस्त्यावर एम आर एस योजनेतून पांधन रस्त्याचे काम सुरू आहे. नाल्यातील नळी काढून टाकल्याने तसेच काम पुढे सुरू आहे. काय म्हणाले शेतकरी पाहू.
बापूराव सोळंके, राहणार सायळा, तालुका पालम, जिल्हा परभणी.
हे आज काय नेमकं काय भूमिका?
हे दोन वर्षापासून माझं पाणी अडविण्यात आलेलं आहे. हे दोन वर्षापासून असंच फोडी मी फोडीत असतो. तर ह्या ह्या वर्षी त्यानं विहिरीचं विहीर खणली हो, मोटरे टाकले ह्या जाग्यावर. ह्यावर तर कठोर असं म्हणजे बंद केलं.
नाही नाही विहीर खणली तर तुम्ही त्यांना काय बोलले नाही का?
त्याला बोललो, त्याला त्याला बोललो, ते म्हणले कोण्या एका बाजूला पाणी काढून द्यावे.
काय म्हणले तुम्ही त्यांना? तर आम्ही कोणती कुठं काढून द्या म्हणजे नाली नाला आहे.
ते म्हणतात नाली इथून आहे, पहिल्यापासून नाली आहे. कोण्या तरी एका दिशेला बाजूला का काढून द्यावे पाणी म्हणतात. इथून पाणी आम्ही जाऊ देणार नाहीत असं ते म्हणतात.
तुम्ही याबाबत कोणाला बोल भेटले का कोणाला?
आम्ही आम्ही तहसीलला वगैरे अर्ज वगैरे दिला होता, ह्याच्यावर कोणी काही दखल घेईन ह्या ह्याच्यावर तलाठी व मंडळ मंडळ अधिकारी व
हां, तहसीलदारला भेटले का तुम्ही?
तहसीलदार हो तहसीलदाराला वगैरे भेटलो आम्ही, त्याला अर्ज दिलेला आहे त्याला पण.
बरं, आता तुम्ही समजा हे काही होईना गेल्यावर काय करणार?
आम्ही ह्याच्यावर नाही मार्ग निघाला असला तर आम्ही इथंच उपोषणाला बसणार आहे. तरी त्याच्याबद्दल आम्ही इथंच उपोषणाला बसून इथंच ठाम उभा राहून इथंच बसणार आहे. त्याच्यावर नाही मार्ग निघाला तर मी इथं आठ दिवसाचा मी वेळ देत आहे. आठ दिवसाच्या नवव्या दिवशीच्या बाद मी इथं उपोषणाला बसणार आहे. तर ह्याच्यावर नाही निर्णय निघाला तर हे तलाठी व मंडळ अधिकारी व तहसीलदार राहील, याची जिम्मेदारी हे राहील प्रशासन.
इकडे या बाधित शेतकऱ्याच्या आपण बांधावर आहेत आणि यांचं असं म्हणणं आहे की हे जे पाणी इथं नाला होता आणि हे नाला या विहीर पाडल्यामुळं बुजवण्यात आलेला आहे आणि कुठलीही कुठलाही प्रशासकीय अधिकारी या ठिकाणी लक्ष देत नाही. काय तुम्ही काय तुमची काय भूमिका आहे, काय सांगणार आहात?
या शेतकऱ्यांनी जवळपास पंधरा सहा तारखेला तहसीलला अर्ज दिलेला होता की माझ्या शेतातलं दोन वर्षापासून पाणी अडवले गेलेलं आहे आणि दोन वर्षापासून अडवले गेले तर या सहा तारखेला अर्ज दिला, पंधरा दिवस जरी झाले तरी अजून तहसीलचा कोणीही अधिकारी इथं आला नाही, मंडळ अधिकारी आला नाही. मी स्वतः प्रत्यक्ष कार्यकर्ता या नात्यानं तहसीलदारला भेटलो. तहसीलदार म्हणले की बुवा गटविकास यांना मंडळ अधिकाऱ्याला सांगितलं की जा आणि निकाली काढा, तर मंडळ अधिकारी पण आला नाही, तलाठी पण आला नाही. जर पाऊस पडला तर या शेतकऱ्याचं पूर्ण जमीन पाण्याखाली जाते आणि या शेतकऱ्याचं नुकसान होतंय, तरी कोणी तहसील प्रशासन कोणी काळजी घ्यायला तयार नाही. उद्या जर या शेतकऱ्याचं नुकसान झालं तर सर्वस्वी तहसीलदार जबाबदार राहील आणि आठ दिवसाच्या आत जर निकाली नाही काढला प्रश्न तर नव्या दिवसापासून शेतकरी हा इथं शेतात उपोषणाला बसणार आहे आणि मग त्या शेतकऱ्याचं काही बरं वाईट झालं तर टोटल तालुका प्रशासन याला तहसीलदारासहित जबाबदार राहील.